Tasty food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयाच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर आता मी इथे स्वयंपाक करणार आहे. सणाचा स्वयंपाक काय काय करणार आहे तेही तुम्हाला दाखवते. साधा सिंपलच स्वयंपाक करणार आहे, पण मात्र सणाचा स्वयंपाक असणार आहे. तर इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. बघा, शेगडी, गॅस कट्टा सगळं माझं आवरलेलं आहे. अगदी सगळं घासून पुसून चकाचक झालेलं आहे. तर इथे मी दोन कुकर काढलेले आहेत आणि पाण्याचा तांब्याही भरून घेतलेला आहे. तर पहिलं कुकरमध्ये काय लावणार आहे, दुसऱ्या कुकरमध्ये काय लावणार आहे हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ जर माझा आवडला तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत एकदा माझ्याकडून तुमच्या सगळ्या परिवाराला, आपल्या यूट्यूब फॅमिलीला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. थोडासा व्हिडिओ मोठा होण्याची शक्यता आहे, कारण संपूर्ण मी स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती रेसिपी स्वयंपाकाची. चला तर मग सुरुवात तर करूया. आता आपल्याला डाळ आणि तांदूळ धुवायचं आहे. त्यानंतर आपल्याला डाळ तांदळाचा कुकर लावायचा आहे, म्हणजे आपला वरण भात तयार होईल. तुम्ही डाळ चाळून निवडून घ्या. इथं डाळ स्वच्छ मी बघितलेली आहे आणि मगच मग घेतलेली आहे मी. एक वाटी उडदा सॉरी तुरीची डाळ आहे आणि तांदूळ घेतलेले एक वाटी आणि थोडेसे वरती, म्हणजे पाव वाटीलाही कमी ही वाटी घेतलेली. चला तर मग आपण कुकर लावूया. स्वच्छ डाळ तांदूळ मी तीन वेळा धुवून घेणार. डाळ तांदूळ तर आपले स्वच्छ झाले. आता पाणी किती घालायचं, प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा असतो. कोणी मोजून घालतं, कोणी कसंही घालतं. मी थोडं मोजून घालत नाही, कारण आता इतके दिवस झाले मी स्वयंपाक करते. पण जे नवीन करतात त्यांच्यासाठी सांगते, किंवा मुलं असतात बाहेर शाळेत बाहेर शिक्षणासाठी जातात तर त्यांना पाण्याचा अंदाज लागत नाही. तर हे जी बोट आहे, हे मधली बोट आहेत, इथपर्यंत किंवा याच्या कमी थोडंसं पाणी घालायचं. असं बोटं बुडवून बघायचं पाण्यामध्ये. याच्यात थोडंसं खाली एक इंच जरी घातलं, दोन इंच कमी तरीही चालतं. कुणाला भात मऊ लागतो, कुणाला सडसडीत लागतो, त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. पण या मधल्या बोटापर्यंत जर पाणी घातलं तर व्यवस्थित वरण भात शिजतो आपला, म्हणजे डाळ तांदूळ व्यवस्थित शिजून वरण भात तयार होतो. तर चला, हळद आणि हिंग थोडासा पाव पाव चमचे घालते आणि मी तेल घालणार आहे. कुणी तूपही घालतं, तेलही घालतं, तर मी थोडंसं तेल घालणार आहे. बाजूला तुम्ही कुकरमध्ये डब्याच्या इथं साईडला तुम्ही लिंबूसुद्धा चिरून टाकू शकता, म्हणजे कुकर काळा होत नाही. आणि आता आपण डाळ आणि तांदूळ शिजायला लावूया आणि तीन सेट्या करून घेऊया. माझा तीन सेट्यामध्ये वरण भात छान शिजतो. चला तर आता आपल्याला दुसऱ्या कुकरमध्ये त्या बटाटे उकड्यात टाकायचे. हे बटाटे मी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत. काल रात्रीच हा माझा सगळा बटाट्यांचं काम मी केलेलं आहे, म्हणजे धुणं आणि वाळवणं स्वच्छ सकाळ सकाळपर्यंत छान असे वाळवून झालेले आहेत. तर आता आपल्याला बटाटे चिरून घ्यायचे आहेत आणि थोडे जास्तच घेते कारण सुकी बटाट्याची भाजी बनवायची आहे. म्हणजे डाळ तांदूळ तर आपला कुकरला शिजायला लावलं, आता बटाट्याची भाजीची तयारी करूया. बटाटे चिरून घेऊया, म्हणजे वरण भात भाजी. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कुणी आधी कणिक मळून ठेवतं, कुणी आधी कुकर लावून मग कणिक मळतं. मी जसं जसं करते तसं तसं तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आपल्याला बटाट्याचं कुकर पण आपण चढवलेलं आहे, म्हणजे ब कुकरमध्ये बटाटे घालून शिजायला ठेवलेले तीन सिट्ट्या करून घेणार आहे. इथे आपले डाळ तांदूळ शिजतंय वरण भाताचं, तोपर्यंत आता आपण करणार आहे कोशिंबिरीची तयारी. पण त्याच्या आधी मी कोणती एक महत्त्वाची ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, टिप्स बघा ती कोणती आहे. इथं घेतलेले आहेत मी पाच सहा टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. माझे फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवलेले नव्हते. जेव्हा आपण भाजी आणतो त्यावेळेला फ्रीजमध्ये ठेवतो, मग ते टोमॅटो असे कठीण असतात, तर हे थोडेसे मऊ आहेत, तर चिरण्यासाठी थोडासा त्रास होतो. तर हे कठीण होतात, छानपैकी चिरले जातात. तर यासाठी तुम्ही आधी फ्रीजमध्ये ठेवा. आणल्यावरती जरी तुम्हाला लगेच करायचं असेल तर पाच दहा मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये फ्रीजला न ठेवता मी जरा फ्रीझरला ठेवलेले आहेत, बर्फ होत नाही, एक पाच ते दहा मिनटासाठी ठेवणार आहे. आता घेऊया आपण कणिक मळून. तर कणिक मी मोठ्याशी कुंड्यामध्ये चाळून घेतलेली आहे, चाळताना इकडे तिकडे होती. तर आता ह्याच्यामध्ये घालायचे मीठ. ही कणिक मी पुऱ्यांसाठी मळून घेणार आहे. कणिक मध्ये मीठ घालूया, त्यानंतर घालूया तेल, तेल घालूया आणि व्यवस्थित एकत्र चांगलं मिक्स करायचं आणि मग घट्ट अशी कणिक मळायची. थोडी जरी सैल झाली तरी पिठी लावून लाटता येते. कोणी तेलावर लाटतं, कोणी पिठी लावतं, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. बिना कांद्या लसणाचा हा स्वयंपाक आहे. आमच्याकडे कांदा लसूण चालत नाही सणाला, मी माझं मत सांगते.
तर अशी ही आपण छानपैकी आता पाणी टाकून टाकून थोडी थोडी कणिक मळून घेऊया. सैल झाली तरीही हरकत नाही, पण पुऱ्यांना कधीही घट्ट कणिक मळून घ्यायची. आणि हे गव्हाचं पीठ आहे, मी गव्हाच्या पिठाच्या कणिक आपली पुऱ्यांसाठी छानपैकी मळून झालेली आहे. आता अर्धा तास अशी ही भिजू द्या. तेल अजिबात घातलेलं नाही, पीठ मळताना जेवढं तेल घातलं तेवढंच. आता ही झाकून ठेवते मी अशी अर्धा तास आणि अर्ध्या तासानंतर मग आपण पुऱ्या करा. फ्रीजमधनं मी टोमॅटो काढून घेतलेले आहेत, थोडेसे थंडगार आणि कडक झालेले आहेत. तर कोशिंबिरीसाठी आपण टोमॅटो छानपैकी बारीक चिरून घेऊया. मला तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगायचं होतं, मागची जी आपण रेसिपी टाकली होती दहा अकरा दिवस झाले, त्या रेसिपीच्याच टायमिंगला माझा मोबाईलची बॅटरी फुगली होती. तर त्यासाठी मला मोबाईल शॉपमध्ये मोबाईलचं जे दुकान आहे तिथे बॅटरी चेंज करायला द्यावी लागली, त्यामुळं रेसिपी आपली खूप दिवस आली नाही. काल मला मोबाईल मिळाला बॅटरी चेंज करून, तर त्यानंतर आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे संपूर्ण स्वयंपाक सणाचा हा मी शेअर करत आहे. पावसाने केला गोंधळ, पाऊस आला, लाईटही गेली, त्यामुळं आता आपला हँड मिक्सर म्हणजे खलबत्ता. तर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. कोशिंबिरीसाठी कूट नाही आहे माझ्याकडे शेंगदाण्याचं, तर त्यामुळं आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे कुटून घेणार आणि चटणी ह्याच्यातच बनवणार. कोथिंबीरसुद्धा निवडून झालेली आहे, तर कोथिंबीरही बारीक चिरून घेते. चला तर मग आता शेंगदाणे आपण पहिले निव बघूया, खडा वगैरे काय आहे का. तर ह्याच्या आधीही बघितलेला आहे, तरी पण एक हात मारूया, म्हणजे एक हात फिरवून घेऊया. शेंगदाण्याचं कूट इथं पहिलं कुटून झालेलं आहे. आता परत एकदा शेंगदाणे मी घेतलेले आहेत चटणीसाठी. तर शेंगदाणे ह्याच्यामध्ये अर्धे कुटून घेऊया आणि त्यानंतर काय काय मी चटणीचं साहित्य घालणार आहे म्हणजे चटणी बनवण्यासाठी तेही तुम्हाला दाखवते. आज बनवूया खलबत्त्यामध्ये चटणी शेंगदाण्याची. अर्धवट आपले शेंगदाणे कुटून झालेले आहेत, तर आता घालूया चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर तिखट घालायचं आहे. तुम्हाला जेवढी चटणी तिखट हवी असेल तेवढी, मी अर्धा चमचा घालते, थोडं आणखीन घालणार आहे. त्यानंतर घालायचा आहे हिंग, कारण आपल्याला लसूण घालायचा नाही आहे चटणीला, त्यामुळे आपण हिंग घालायचा आहे पाव चमचा. आणि आता मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यात तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता चिरून. तर अशी ही आपली बिना लसणाची चटणी छान चवदार तयार होते. आता आपल्याला कुटून घ्यायचं आहे चांगलं. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट घालू शकता, जेवढी तिखट हवी असेल तेवढी चटणी तुम्ही तिखट घालू शकता. अतिशय चवदार होते ही चटणी. शेंगदाण्याची चटणी आपली तयार झालेली आहे. आता एका वाटीत काढून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. छान मस्त असा सुवास चटणीचा दरवळतोय, खूप मस्त झालेली आहे ही चटणी.
इथं चार हापूस आंबे घेतलेले आहेत. मी आमरस करणार आहे आणि आमरसाची जर डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी दूध व पाणी न घालता प्युअर आमरस कसा करायचा तुम्ही सर्च करू शकता. आपल्या चॅनलवरती जा टेस्टी फूड अँड ब्लॉग्समध्ये, तर त्याच्यावरती पाणी व दूध न घालता केलेला आमरस तुम्ही नक्की बघा आणि आवडलं तर लाईक करा. तर मी आता आमरस करून घेते. चला तर मग आमरस करते आणि मग तुम्हाला दाखवते. आंब्याचा रस तर आपला काढून झालेला आहे. एकही पाण्याचा दुधाचा थेंब न घालता प्युअर असा आंब्याचा रस काढलेला आहे. इथं आहेत कोई आणि इथे आहेत आंब्याच्या साली. काहीही दूध पाणी घातलेलं नाही. आता चवीपुरती मी साखर आणि वेलची पावडर घालणार आहे आणि आम-, आमरस खाताना तुम्ही ह्याच्यावर तूपसुद्धा घेऊन खाऊ शकता. चवीनुसार साखर घालणार आहे, अगदी गोडीनुसार, चवीनुसार म्हणजे. आणि तुम्हाला हवी असेल तरच तुम्ही वेलची पावडर घाला, नाही घातली तरीही चालेल. ही वेलचीची पावडर आणि खाताना ह्याच्यावरती तूप घ्या आणि नसेल घ्यायचं तर आहे असं खाऊ शकता. आणि साखर वेलची न घालता सुद्धा नॅचरल स्वीटनेस म्हणून तुम्ही डायरेक्ट आमरस खायला घेऊ शकता. आपला आमरस तयार आहे. आता फ्रीजमध्ये मी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा, बारीक बारीक गुटळ्या दिसत आहेत. खूप छान होतो मंडळी, खूप मस्त लागतो. मी डाळ चांगली हटून घेतलेली आहे. आता मला जेवढं वरण पातळ हवं आहे तेवढं मी पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये. जितकं मला पातळ हवं आहे तेवढं घालणार आहे. मी आमटी करणार नाही, फक्त वरण भात करणार आहे. त्यामुळे जास्त पातळही वरण नको आहे आणि जास्त घट्टही नको आहे. तर हे बघा, आता हे उकळून सुद्धा घट्ट होणार आहे. त्याला चांगली उकळी येऊ द्या. मग या वरणात काय काय घालायचं ते मी तुम्हाला दाखवते. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. व्हिडिओ मोठा होईल पण नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. वरण आपलं चांगलं खदखदून शिजतंय, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता घालणार आहे मी पाव चमचा हिंग, कारण हिंगाशिवाय चव नाही आहे.
त्याच्यानंतर घालणार आहे गूळ चवीनुसार. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि या वरणामध्ये घालायचं आहे मीठ चवीनुसार. गोडीनुसार गूळ तुम्ही घालू शकता, मीठ घालू शकता. मीठ, गूळ आणि हिंग चव इतकी छान येते ना वरणाला, मस्त येते. हे बघा छान असा मस्त वरण आपलं झालेलं आहे. अगदी खमंग लागतं. नुसतं जर प्याले तुम्ही हे असं आहे असं नाही, ह्याच्यामध्ये जर थोडंसं तूप घातलं तुम्ही वाटीत काढून तर एक नंबर वरण लागतं. कोथिंबीर तुम्ही घालू शकता, मला कोथिंबीर नाही आवडत वरणामध्ये नुसती, म्हणून मी हाय असं वरण झालेलं आहे. आता गॅस बंद करते. आपलं वरण तयार झालेलं आहे. आता आपल्याला टोमॅटोची कोशिंबीर बनवायची. तर टोमॅटोची कोशिंबीर बनवण्यासाठी शेंगदाण्याचं कूट जे की खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेलं आहे. लाईट गेली होती आज, तर हे शेंगदाण्याचं कूट आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. त्यानंतर साखर अगदी चव गोडीनुसार तुम्हाला जेवढी आवडत असेल तेवढं गोड, नसेल तर साखरसुद्धा कमी टाकली तरी चालतं. मीठ चवीन गोडी आपलं चवीनुसार, सॉरी शब्द इकडे तिकडे व्हायला लागले. पाव चमचा हिंग, हिंग मी घालते, मला आवडतो, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याच्यानंतर मिक्स करून घेऊया छानपैकी. आता मी दही घालणार नाही किंवा ह्याच्यासाठी फोडणी वरण घालणार नाही आहे. आहे अशी कोथी कोशिंबीर मला छान आवडते, म्हणजे टोमॅटोची आहे अशी कोशिंबीर मला आवडते. शब्द इकडे तिकडे होतात तर प्लीज इग्नोर करा. हे बघा छान मस्त आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. अशी पण एका पद्धतीने करून बघा. आणि जिरे पावडर असेल तर तुम्ही घाला. त्यानंतर घालायची बटाट्याची भाजी बनवायची. तर ह्याच बटाट्याच्या भाजीवरती मी हळद घेणार आहे. हळद घालते पाव चमच्याला थोडी जास्त. त्याच्यानंतर हिंग थोडा ह्याच्यावर घालणार आहे, थोडा फोडणीत घालणार आहे, अर्धा चमचा, हा फोडणीचा चमचा आहे. त्यानंतर मीठ. मी माझी पद्धत तुम्हाला दाखवते, प्रत्येकाची पद्धत करण्याची वेगवेगळी असते. मीठ झालं, हिंग झालं, हळद झाली. आता आपल्याला करायची फोडणी. तेल घालूया, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. मी तीन चार चमचे घालते, थोडंसं जास्त घालते कारण भाजी चवदार व्हायला पाहिजे. त्यानंतर तेल गरम झाले की मग मोहरी घालूया. तेल चांगलं गरम झाले, मोहरी घालूया एक दीड चमचा. त्यानंतर उडत आलं, मोहरी चांगली तडतड उडत आली की जिरे घालूया अर्धा चमचा. आणि लगेचच मिरची, हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत, तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. तेल चांगलं उडणार आहे इकडे तिकडे.
आता घालायचा कढीपत्ता. माझ्याकडे वाळलेला कढीपत्ता आहे तर मी कढीपत्ता घालते. मी जास्त असे तडकते भडकते मसाला घालून स्वयंपाक नाही केला, साधा सिंपल केलेला आहे, पण बिना कांद्या लसणाचा, जसं आपण म्हणतो ना जैन, तसं सात्विक पद्धतीने छान असा आपला स्वयंपाक मस्त तयार होतोय. भात तर तुम्हाला दाखवला मी वरण काढताना, तर भातही झालेला आहे, वरणही झालेलं आहे. कोशिंबिरीची तयारी तुम्हाला दाखवली, कोशिंबीर पण पूर्ण झालेली आहे. आता आपण करतोय भाजी. आमरसही तुम्हाला दाखवला, तर आमरस तयार होऊन फ्रीजमध्ये गेलेला आहे. आता मी तुम्हाला सगळं झाल्यानंतर परत एकदा स्वयंपाक दाखवेन. आणि आता आपल्याला पीठ मळून ठेवलेलं आहे, तर पुऱ्या करायच्या आहेत. तर हिंग घालूया आता लास्ट. आपली फोडणी तर छान झालेली आहे, खमंग असा वास येतोय. हे बघा हिंग घातलेला आहे. मला हिंग जेवणात भरपूर आवडतो, हिंग पोटालाही चांगला असतो आणि खमंगपणा भाजीचा येतो. आणि आता आपण घालायचे हे बटाटे, जे त्याच्यामध्ये हळद मीठ वगैरे सगळे घातलेले, म्हणजे हळदही करपत नाही आणि व्यवस्थित होतो. हे बघा भरपूर अशी बटाट्याची सुकी भाजी बनवलेली आहे. मला डब्यात घालून थोडीशी कोणाला तरी द्यायची पण आहे, पाठवायची आहे भाजी आणि पुरी. हे बघा व्यवस्थित चांगला आपण मिक्स करून घेऊया. आता चांगला हलवून घेऊया भाजी. मस्त फोडणी बटाट्याच्या भाजीला बसलेली आहे. आणि आता आपल्याला भाजी चांगली वाफलायची आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीला छान अशी चव येते. खोबरं कोथिंबीर घाला अथवा घालू नका, मी तुम्हाला नेहमी सांगते, भाजी जर चांगली वाफली, शिजली, परतली तेलात, जी जी भाजी ज्या पद्धतीने करतो तर आपली भाजी चवदार होते. हे बघा. आणि आता घालूया आपण कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. थोडीशी साखरेची मी चिमट सोडणार आहे, कारण छान लागतं, चवदार असं मस्त वाटतं. तर आपली भाजी बटाट्याची तयार आहे, चमचमीत चवदार अशी भाजी आपली बटाट्याची तयार झालेली आहे. काय मंडळी, खरंच तुम्हाला जर माझे व्हिडिओ स्वयंपाकाचा आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि भाताची जी रेसिपी मी टा-, टाकली होती आपल्या चॅनलला, भरभरून त्याला प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचेही धन्यवाद, व्हिडिओ पाहिला त्यांचेही आणि कमेंट्स पण मला केलेले आहेत त्यांचेही धन्यवाद. आता दो पाच मिनटं राहू दे, वाफ येऊ दे, मग परत एकदा झाकण काढून हलवूया.
आपल्या भाजीला मस्त अशी वाफ आलेली आहे. हे बघा, खूप छान वाफ आलेली आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. तर आपली बटाट्याची अशी सुकी चवदार भाजी तयार झालेली आहे. छोटीशी पुरी करून मी कढईमध्ये सोडलेली आहे, कारण पहिली पुरी जी असते ती अग्नीला पोळी असू पुरी असू देतात. तर आपल्याकडे इथे चूल नाही, गॅसला आता मी देणार आहे खाली, म्हणजे गॅसच्या ज्वाला ज्या आहेत त्याला ठेवणार आहे. दाखवते मी. आणि तेलही चांगलं गरम झालं आहे का नाही तेही आपल्याला कळतं. तर अशा पद्धतीनं पुरी ही अग्नीला पण दिलेली आहे. चला तर मग बाकीच्या पुऱ्या करून घेऊ. गॅस बारीक करायचा. मस्त आपली पुरी फुगलेली आहे टम्माशी, छानच. पहिलीच पुरी छान फुगली म्हणलं, आता कशा होत आहेत काय माहिती. तर आपण पुऱ्या काढून घेऊया. खूप जास्त असं ब्राऊन नाही मी तळत. दुसरी मस्त पुऱ्या फुलतायत आपल्या. बघा, खूप छान मस्त फुगलेली आहे पुरी. तर अशा पद्धतीनं आपल्या पुऱ्या करून घेऊया. तेलही चांगलं गरम झालंय, जास्तही गरम नाही जास्तही हे नाही, असं पद्धतीनं छान तेल झालेलं आहे गरम आपलं. खूप जास्त कडकडीत तेल करायचं नाही, नाही तर पुरी जळते. मग पुऱ्या आपल्या गार झालेल्या आहेत, तर मी याच्यात घालणार आहे. तर अशा पद्धतीने मी आज अक्षय तृतीयेचं सात्विक भोजन तयार केलेलं आहे. कसं वाटलं ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता मी पान वडायला घेते. लिंबू, त्यानंतर चटणी आणि आता वाढूया कोशिंबीर. कोशिंबीर, पुरी, त्यानंतर भाजी.
भाजीनंतर आमरस नंतर आणि आणि आता भात, भाताची मूद, त्याच्यावरती वरण. आणि आता घालूया वरण भाताच्या मुदीवरती तूप. तर अशा पद्धतीने मी आपलं सात्विक भोजनाची थाळी तर अशा पद्धतीने सात्विक भोजनाचं पान मी वाढून तयार केलेलं आहे. मंडळी, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर आपल्या चॅनलला, आणि सपोर्ट करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. जर काही शब्द इकडे तिकडे होत असतील तर मात्र इग्नोर करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय.